हे बघा मित्रांनो, आमच्या कामावर Buddha Purnima साजरी करण्यात आली आणि त्याच्यामुळंच वंदना चालू आहे. तुम्हाला दाखवतो, मी ऐकवतो वंदना, तुम्ही ऐकू शकता. हे बघा.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु।
हे बघा मित्रांनो, बुद्ध वंदना सगळे झालेले आहे. विशाल भाऊ, सायलीताई, हे बघा इथं सुषमाताई आणि इथं ज्ञानेश्वर भाऊ, हे सगळे मिळून खीर वाटप करत आहे. इथं सगळे वंदन करत आहेत बुद्धांना, बाबासाहेबांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना. हे बघा इथे सगळे कामगार आहेत, सगळ्यांनी जमून येथे बुद्ध वंदना केली आणि Buddha Purnima साजरी करण्यात आलेले आहे. आता खीर खाण्याचा वेळ झालेला आहे. हे बघा, हे आमच्या सुषमाताई आहे, खीर वाटते.
गौरीशंकरवाडी आपले कनिष्ठ जेवो लाटे साहेब, माझे मित्र मुकादम महेंद्र आणि यांच्या मार्गदर्शनावर चाललाय, त्यामुळे आपल्याला खूप शांती आणि समाधानी या याच्यावर मार्ग चाललेला आहे.
खीर वाटा.
तर आज या गौरीशंकरवाडीने एवढी उपस्थिती दाखवल्याबद्दल बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा मी बुद्धांना आणि सर्व आपल्या गौरीशंकरवाडीच्या ह्याच्याने करतो आणि तुम्ही आल्याबद्दल तुमच्या शुभेच्छा मानतो. एवढं करून
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar, हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या सगळ्या महापुरुषांना अभिवादन करून मी आज पौर्णिमेचं महत्त्व सांगणार आहे. कारण वैशाख पौर्णिमे दिवशी तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले. त्याचवेळी त्यांचा जन्मसुद्धा झाला आणि त्यांना निर्माण असं म्हटलं जातं, ते त्यांना त्याच वेळेस झालं, त्यांचं निर्माण झालं ते पण त्याच दिवशी झालं. तर हेच आहे बुद्ध पौर्णिमेचं महत्त्व. कसं वाटलं?
ज्युनियर कामगार यांनी चांगला मोलाचा मार्गदर्शन केलं आहे. त्याच्यानंतर आपले कनिष्ठ आवश्यक जेओ साहेब, राठे साहेब दोन शब्दांमध्ये Buddha Jayanti सांगतील.
विश्वाला शांती देणारे भगवान गौतम बुद्ध तसेच आज महापुरुष सगळे आपले महावंदन करून मी माझ्या गौरीशंकरवाडी येथील चौकीतील हार्दिक शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित बंधूंना विनंती आहे, वन बाय वन बाय घ्या.
त्याबरोबर मित्रांनो, खीर पौर्णिमेनिमित्त खीर वगैरे बनवली आहे आणि आमचे सगळे कामगार BMCचे आणि त्या मूर्ती आहेत आणि आपल्या सुषमाताई आहेत. तुम्ही बोलता ना व्हिडिओमध्ये घेतलं ना आता या खीर खाताय. किती वेळा घेतले? अहो व्हिडिओ मारताय, फोटो नाही.
व्हिडिओ बाळा असं उभा ना, व्हिडिओ काढून सगळ्याचा सगळ्याचा व्हिडिओ काढून खाताना.
सारखा सारखा. त्या सगळे कामगार हे खीर वगैरे खातायत.
ते तुमच्याच बाजूला बरं केलं.
पौर्णिमेचे आता वंदन वगैरे घेतले आम्ही. त्या सगळा खीर वगैरे खाणं झालेलं आहे. सायलीताई, ज्ञानेश्वर भाऊ हे सगळे आहे तिथे. आमची पौर्णिमा झाली आहे. कसा वाटला व्हिडिओ, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर नक्की लाईक करा.
मस्त वाटला, भरपूर कार्यक्रम छान झाला आमचा.
वंदना वगैरे सगळं झालं.
कार्यक्रम काय?
सुनील लाटे.
सुनील लाटेचा साखरपुडा आलाय, त्याच्या अभिनंदन आम्ही सगळ्यांतर्फे करतो.
धन्यवाद धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Namo Buddhay. Jay Bhim, जय संविधान, जय भारत. चला बाय.
बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.